तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण जे आहे अतिशय स्पेशल GK question जे की महिला गृहपाल भरती तसेच समाज कल्याण भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे कव्हर करणार आहोत. आणि त्या कारणास्तव सर्वांनी त्या सुपर क्लासला काय करायचं आहे, सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर काय करायचं आहे, सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. कोणत्याही कारणास्तव आतापर्यंत जर सबस्क्राईब नसेल केलेले लगेच करून घ्यायचं आहे, कारण पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल ना त्याचे नोटिफिकेशन आपल्याला तेव्हाच मिळेल जेव्हा आपण चॅनलला सबस्क्राईब करसाल. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. तसेच सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी किंवा सोडण्यापूर्वी एक लाईक करून तुमच्यातर्फे जो प्रोत्साहन असतो ना तो नक्कीच सुपर क्लासला दाखवायचा असतो, कारण तो गरजेचा असतो. चला सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न कव्हर करूया जो की आपल्यासमोर दिसून येतो. महाराष्ट्रातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणते आहे? पहिल्या प्रश्नात विचारलेला आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान विचारलेले आहे. चांदोली, ताडोबा, नवेगाव किंवा गुगामल. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. चांदोली राष्ट्रीय उद्यान जे आहे सर्वात मोठे महाराष्ट्रातील असलेले दिसून येते. एकूण 4 जिल्ह्यामध्ये पसरलेले हे राष्ट्रीय उद्यान आहे. कोणते जिल्हे आहेत विद्यार्थ्यांनो? तर या ठिकाणी तो जिल्हा आहे पहिला सांगली, त्याच्यानंतर आहे सातारा, त्याच्यानंतर आहे विद्यार्थ्यांनो कोल्हापूर आणि त्याच्यानंतर आहे विद्यार्थ्यांनो रत्नागिरी. ठीक आहे, 4 जिल्ह्यामध्ये पसरलेला आहे. आता ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो सर्वांना माहीत असेल तर चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये येते. ठीक आहे, त्याच्यानंतर नवेगाव राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? तर तो जिल्हा आहे गोंदिया. आणि तसेच गुगामल राष्ट्रीय उद्यान विद्यार्थ्यांनो कोणत्या जिल्ह्यात येते या ठिकाणी लिहूया. तर हे येते विद्यार्थ्यांनो अमरावती या जिल्ह्यामध्ये. आणि या ठिकाणी एक कव्हर करायचं राहिलं की चांदोली राष्ट्रीय उद्यान जे आहे विद्यार्थ्यांनो किती किलोमीटरमध्ये पसरलेले आहे 4 जिल्ह्यामध्ये पाहिले तर या ठिकाणी तो आहे एकूण 317 प्लस चौरस किलोमीटरमध्ये पसरलेले आहे, हे आपल्याला लक्षात येते. तर हा सर्व डेटा लक्षात घ्यायचा आहे. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी दुसरा. अलकनंदा आणि भगीरथी ह्या नद्या आहे कोणत्या ठिकाणी मिळतात ते विचारलेलं आहे. अलकनंदा आणि भागीरथी ह्या दोन्हीही नद्या, तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे बद्रीनाथ, देवप्रयाग, विष्णुप्रयाग किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो 2 म्हणजेच देवप्रयाग या ठिकाणी अलकनंदा तसेच भगीरथी ह्या दोन्हीही नद्या एकत्र मिळालेल्या दिसतात, हे आपल्याला तर प्रश्न या ठिकाणी पुढचा असा आहे की नायगाव अभयारण्य खालीलपैकी कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे, ज्याला आपण काय मयूर अभयारण्य देखील म्हणत असतो. नायगाव अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? तर हरिण, वाघ, मोर किंवा लांडोर. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे. मोरांसाठी प्रसिद्ध असलेले नवेगाव हे एक अभयारण्य असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न चौथा की मराठा आणि दुरानी साम्राज्यामध्ये पानिपतचे कितवे युद्ध झालेले होते ते विचारलेलं आहे. मराठा तसेच दुरानीमध्ये पहिले, दुसरे, तिसरे किंवा या ठिकाणी नाही. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे तिसरे जे युद्ध आहे कोणाकोणामध्ये, मराठा आणि दुरानी साम्राज्यामध्ये झालेले होते हे लक्षात येते. तर पाहूया प्रश्न पाचवा, भारतातील कोणत्या राज्याच्या विधान परिषदेत सर्वात जास्त सदस्य संख्या आहे ते विचारलेली, सॉरी सर्वात जास्त नाही, सर्वात कमी आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेली आहे. सर्वात कमी कोणत्या राज्याची आहे विधान परिषद संख्या? कर्नाटक, बिहार, तेलंगणा किंवा महाराष्ट्र. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो 3 म्हणजे तेलंगणा या राज्याच्या विधान परिषदेची सदस्य संख्या आहे ती सर्वात कमी आहे. किती आहे तर या ठिकाणी 40 आहे. आणि सर्वात जास्त कोणत्या राज्याची आहे विद्यार्थ्यांनो? तर आहे ते सॉरी राज्य आहे विद्यार्थ्यांनो त्या ठिकाणी या ठिकाणी उत्तर प्रदेश या राज्याची किती आहे तर आहे या ठिकाणी किती 100 एवढी असलेली आपल्या सर्वांना लक्षात येते. घेऊया पुढचा प्रश्न. तर प्रश्न आहे सहावा की नरोरा अणुऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीकाठी आहे ते विचारलेलं आहे. नरोरा अणुऊर्जा प्रकल्प यमुना, गंगा, गोदावरी, नर्मदा. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 2 योग्य आहे. कोणत्या नदीकाठी तर गंगा नदीकाठी नरोरा अणुऊर्जा प्रकल्प स्थित असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. तर या ठिकाणी घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे या ठिकाणी 7व्या क्रमांकाचा. राष्ट्रपती पदाचा कार्यकाळाशी संबंधित असलेले कलम कोणते आहे ते विचारलेले आहे. राष्ट्रपती पदाच्या कार्यकाळाशी विचारलेले आहे की संबंधित कलम कोणते आहे. ऑप्शनमध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो कलम 55, कलम 56, 57 किंवा 58. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे. कलम 56 हे या ठिकाणी राष्ट्रपती यांच्या पदाच्या कार्यकालाशी संबंधित आहे. यांचा कार्यकाल सर्वांनाच माहीत आहे, नॉर्मली 5 वर्षाचा असतो हे लक्षात येते. तर घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे 8वा. तर या ठिकाणी कोणत्या घटना दुरुस्तीनुसार जे आहे मूलभूत हक्कातून संपत्तीचा हक्क जो आहे वगळण्यात आलेला आहे. कोणत्या घटना दुरुस्तीनुसार? घटना दुरुस्ती 33वी या ठिकाणी आणि अरे यार सॉरी, प्रश्न आपण एक म्हणजे या ठिकाणी पर्याय गलत आलेले आहेत. आपल्याला घटना दुरुस्तीनुसार कोणत्या घटना दुरुस्तीनुसार विचारलेलं आहे की मूलभूत हक्कातून संपत्तीचा हक्क वगळण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी कलम नाही, ही घटना दुरुस्ती आहे, माफ करा, हे कलम नाही घटना दुरुस्ती आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 4 योग्य आहे. 44व्या घटना दुरुस्तीनुसार जे आहे या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे की मूलभूत हक्कातून संपत्तीचा हक्क वगळण्यात आलेला आहे हे लक्षात येते. कोणत्या वर्षी झालेली होती 44वी घटना दुरुस्ती? 1978 या वर्षी झालेली आहे हे लक्षात येते. तर घेऊया प्रश्न या ठिकाणी 9व्या क्रमांकाचा.
तर प्रश्न असा आहे की संविधान सभेची पहिली बैठक कोणत्या वर्षी घेण्यात आलेली होती ते विचारलेलं आहे. संविधान सभेची पहिली बैठक तर 9 डिसेंबर 1944, 9 डिसेंबर 1948 किंवा 9 डिसेंबर 1946 किंवा 47. तर ऑप्शन क्रमांक 3 9 डिसेंबर 1946 या वर्षी या दिवशी जी आहे संविधान सभेची पहिली बैठक झालेली होती किंवा घेण्यात आलेली होती. प्रश्न 10वा, महात्मा फुले यांचा हिंदुस्थानचे बुकर टी वॉशिंग्टन असा गौरव कोणी केलेला होता? हिंदुस्थानचे बुकर टी वॉशिंग्टन असा गौरव महात्मा फुले यांचा सयाजीराव गायकवाड, शाहू महाराज, महात्मा गांधी किंवा वासुदेव बळवंत फडके. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. सयाजीराव गायकवाड यांनी महात्मा फुले यांचा हिंदुस्थानचे बुकर टी वॉशिंग्टन असा गौरव केलेला होता. तर प्रश्न 11वा की आधुनिक भारतामध्ये स्थानिक स्वराज्य सरकार कोणी सुरू केलेले होते ते विचारलेलं आहे. आधुनिक भारतामध्ये स्थानिक स्वराज्य सरकार तर लॉर्ड रिपन, लॉर्ड कर्झन या ठिकाणी लॉर्ड लिटन किंवा लॉर्ड मेयो. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. लॉर्ड रिपन यांनी जे आहे या ठिकाणी आधुनिक भारतामध्ये स्थानिक स्वराज्य सरकार हे सुरू केलेले आहे हे लक्षात येते. घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे आपल्यासमोर विद्यार्थ्यांनो. तर या ठिकाणी तीक्ष्ण शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणत्या तीक्ष्ण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द विचारलेला आहे. तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो दुर्भागी, बोथट, प्रखर किंवा मतैक्य. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे. या ठिकाणी 2 म्हणजेच बोथट हा जो शब्द आहे तीक्ष्ण शब्दाचा विरुद्ध अर्थी असलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न. तर या ठिकाणी प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो 13वा, स्मरणगाथा ही कादंबरी प्रसिद्ध कादंबरी आहे, सर्वांनाच माहित आहे, ते कोणाची आहे विचारलेलं आहे. कादंबरीचं नाव स्मरणगाथा आहे. गोपाळ दांडेकर, नरेंद्र दाभोळकर, इरावती कर्वे किंवा या ठिकाणी विश्राम बेडेकर. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक आपल्या समोर योग्य आहे 1 म्हणजेच गोपाळ दांडेकर यांची जी आहे स्मरणगाथा ही कादंबरी आहे हे लक्षात येते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे या ठिकाणी 14वा, समान कार्य करणाऱ्या पेशींच्या समूहास काय म्हणतात ते विचारलेलं आहे. जे समान कार्य करतात त्या पेशींच्या समूहाला केंद्रक, ऊती, मूल किंवा अभिसार. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे. समान कार्य करणाऱ्या पेशींच्या समूहाला ऊती असे म्हणतात हे आपल्या लक्षात येते. घेऊया 15वा प्रश्न असा आहे, केवलादेवी राष्ट्रीय उद्यान भारतातील कोणत्या राज्यामध्ये येते हे विचारलेलं आहे. राष्ट्रीय उद्यान केवलादेवी आहे विचारलेलं, राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, हरियाणा. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. राजस्थानमध्ये जे आहे केवलादेवी राष्ट्रीय उद्यान हे स्थित असलेले लक्षात येते.
तर या ठिकाणी प्रश्न आहे आपल्यासमोर 16वा, वनस्पती वाढीसाठी सर्वात महत्त्वाचा घटक खालीलपैकी कोणता आहे? कोणत्या वनस्पती वाढीसाठी विचारलेला आहे. ऑक्सिजन, नायट्रोजन, कार्बन, पोटॅशियम. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे. नायट्रोजन हा जो घटक आहे कशाच्या वाढीसाठी? वनस्पतीच्या वाढीसाठी हे अत्यंत गरजेचे असते, लक्षात येते. प्रश्न 17वा की 14 तळ्याचे पाणी पिण्याचा हक्क दलितांना आहे असा जो निर्णय आहे कोणत्या उच्च न्यायालयाने दिलेला होता ते आपल्याला विचारलेलं आहे. 14 तळ्याचे पाणी पिण्याचा हक्क, तर मुंबई, कोलकाता, मद्रास किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच मुंबई उच्च न्यायालयाने 14 तळ्याचे पाणी पिण्याचा हक्क जो आहे दलितांना आहे असा निर्णय दिलेला होता, हे लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी 18वा, राष्ट्रीय काँग्रेसचे दुसरे अधिवेशन कोणत्या ठिकाणी भरलेले होते ते विचारलेलं आहे. पहिले नाही, दुसरी विचारलेली आहे. कोणत्या ठिकाण आहे? मद्रास, मुंबई, दिल्ली किंवा या ठिकाणी कोलकाता. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दुसरे म्हटलं तर या ठिकाणी योग्य आहे 4 म्हणजेच कोलकाता येथे जे आहे या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेसचे दुसरे अधिवेशन भरलेले होते. पहिले कुठे भरलेले होते? मुंबई येथील या ठिकाणी तेजपाल स्कूलमध्ये या ठिकाणी भरलेले होते, हे आपल्याला सर्वांना लक्षात येते. आणि तिसरे कुठे भरलेले होते आपण पुढच्या प्रश्नामध्ये पाहूया. तर कव्हर करूया प्रश्न 19वा, छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला सर्वात पहिला किल्ला खालीलपैकी कोणता आहे ते विचारलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला विचारलेला आहे. विशाळगड, रायगड, तोरणा किंवा अजिंक्यतारा. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी 3 तोरणा जो किल्ला आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला सर्वात प्रथम क्रमांकाचा आहे, हे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 20वा, भारतीय स्वातंत्र्यता चळवळीत स्त्रियांना आणण्याचे जे श्रेय आहे ते कोणाकडे जाते ते विचारलेलं आहे. स्वातंत्र्यता चळवळीत स्त्रियांना आणण्याचे श्रेय महात्मा गांधी, पंडित रमाबाई, रमाबाई रानडे किंवा सावित्रीबाई फुले. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, महात्मा गांधी यांना जे आहे श्रेय कशाचे जाते तर या ठिकाणी सामाजिक स्वातंत्र्य चळवळीमध्ये स्त्रियांना आणण्याचे जाते, हे लक्षात येते. कव्हर करूया, आपल्या समोर प्रश्न आहे 21वा, हिवताप हा रोग पाण्याद्वारे पसरणारा रोग आहे हे विधान कशा प्रकारचे आहे? हिवताप रोग पाण्याद्वारे पसरणारा आहे का? कशा प्रकारचे विधान हे वाक्य आहे? अर्धसत्य आहे, सत्य आहे, असत्य आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच काय, हिवताप हा रोग पाण्याद्वारे पसरणारा आहे हे विधान पूर्णतः चुकीचे आहे. घेऊया आपण पुढचा प्रश्न, प्रश्न 22वा, धुळे व नंदुरबार हे दोन जिल्हे कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये वसलेले आहेत ते विचारलेलं दिसून येते. दोन जिल्हे धुळे आहे, नंदुरबार आहे, तर कृष्णा, तापी, वर्धा किंवा या ठिकाणी गोदावरी. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच तापी नदीच्या खोऱ्यामध्ये हे दोन्हीही जिल्हे जे आहेत ते वसलेले आहे हे आपल्या सर्वांना लक्षात येते.
प्रश्न 23वा, राष्ट्रीय काँग्रेसचे शेवटचे अधिवेशन कोणत्या ठिकाणी भरलेले होते ते विचारलेले आहे. शेवटचे अधिवेशन कोणत्या ठिकाणी भरलेले होते राष्ट्रीय काँग्रेसचे? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो मुंबई, दिल्ली, मद्रास किंवा सुरत. तर या ठिकाणी 28वे अधिवेशन म्हणजेच या ठिकाणी दिल्ली येथे भरलेले होते आपल्या सर्वांना लक्षात येते. घेऊया प्रश्न या ठिकाणी 24वा, जो की आहे आपल्यासमोर, भवानी चित्रसंग्रहालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे विचारलेलं दिसते. भवानी चित्रसंग्रहालय अमरावती, औंध, वाई, फलटण. तर ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच औंध या ठिकाणी भवानी चित्रसंग्रहालय स्थित आहे हे आपल्याला लक्षात येते. तर घेऊया प्रश्न या ठिकाणी 25वा, जो की आहे महाराष्ट्रातील 5 ज्योतिर्लिंगापैकी मराठवाड्यात किती ज्योतिर्लिंग आहेत ते विचारलेलं आहे. मराठवाड्यामध्ये किती ज्योतिर्लिंगे आहेत? महाराष्ट्रामध्ये 5 आहेत तर प्रश्नामध्येच उत्तर मिळतो. तर 4, 2, 3 किंवा 4. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 2 म्हणजेच विद्यार्थ्यांनो मराठवाड्यामध्ये जे आहे विद्यार्थ्यांनो किती ज्योतिर्लिंगे आहेत महाराष्ट्रातील 5 पैकी 2 स्थित असलेले दिसून येतात. कोणते आहेत या ठिकाणी? परळी वैजनाथ, परळी वैजनाथ आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांनो एक आहे औंढा नागनाथ. तर हे 2 असलेले लक्षात येतात. घेऊया प्रश्न 26वा, जो की आहे या ठिकाणी. तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणत्या क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार आहे ते विचारलेले दिसून येते. महाराष्ट्र भूषण पुरस्कार नागरी, शौर्य, लष्कर किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो. नागरी क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार कोणता आहे तर महाराष्ट्र भूषण हा असलेला लक्षात येतो. घेऊया प्रश्न या ठिकाणी 27वा, जो की आहे तेलताड प्रकल्प खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? प्रकल्पाचं नाव लक्षात घ्या, तेलताड प्रकल्प विचारलेला आहे. ऑप्शन मध्ये दिलेले आहे कणकवली, राजेवाडी, कागल किंवा भुसावळ. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच कणकवली या ठिकाणी तेलताड प्रकल्प स्थित आहे हा लक्षात येतो. घेऊया प्रश्न 28वा, जो की आहे या ठिकाणी विद्यार्थ्यांनो फोटॉन किरणाचा प्रवाह म्हणजे खालीलपैकी कोणते किरण आहे विचारलेला आहे. फोटॉन किरणांचा प्रवाह गॅमा किरण, अल्फा किरण, बीटा किरण किंवा वरील सर्व. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 गॅमा किरण म्हणजेच काय फोटॉन किरणांचा प्रवाह असलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. घेऊया प्रश्न या ठिकाणी 29वा, खालीलपैकी कोणत्या किरणाची भेदनशक्ती ही सर्वात कमी असते? कमी भेदनशक्ती असलेले किरण विचारलेले आहे. तर गॅमा किरण, अल्फा किरण, बीटा किरण किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच अल्फा किरणाची भेदनशक्ती जी आहे ती सर्वात लो असलेली, कमी असलेली आपल्या सर्वांना लक्षात येते.
तर प्रश्न 30वा आपल्यासमोर असा आहे, खालीलपैकी कोणत्या किरणांची भेदनशक्ती ही सर्वात जास्त असते ते विचारलेलं आहे. आता कमी पाहिली, आता सर्वात जास्त कोणाची असते? गॅमा किरण, बीटा किरण, अल्फा किरण किंवा वरील नाही, वरील सर्व. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. गॅमा किरणाची भेदनशक्ती जी आहे सर्वात जास्त असते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. आता विद्यार्थ्यांनो, तुम्हाला सुपर क्लासला सोडण्यापूर्वी काय करायचं आहे, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला सबस्क्राईब आतापर्यंत जर नसेल केलेले, सबस्क्राईब लगेच करून घ्यायचं आहे. कारण काय तर सबस्क्राईब करणं हे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना तेव्हा फक्त आणि फक्त एवढं होईल की अतिशय स्पेशल असलेला सुपर क्लास तुमच्याकडून मिस नाही होणार, हे होऊन जाईल जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल आपल्या या चॅनलला. आणि सोडण्यापूर्वी सुपर क्लासला एक लाईक केल्याशिवाय तर कुठेही जायचंच नाही, कारण लाईक केला तर तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन मला मिळेल अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास तुमच्यासाठी एकदम फ्रीमध्ये बनवण्यासाठी. तर लगेच करून घ्यायचं आहे. चला मग भेटूया पुढच्या एका नवा स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.